माझ माझं म्हणण्याचा उद्देश काय माहितीये का फोन एक मिनिट शांत बसा प्रामाणिक अधिकारी तुमच्याकडे आलो हा ते आम्ही जर पाहिजे ना अधिकाऱ्याला सांगा लाव फोन केला कुठं आता तोंडात मला लाव त्या अधिकाऱ्या फोन किती पत्रबाजी करायची आता काय प्रयत्न करताय तुम्ही <suf rare> का माझी काम होत नाही होईल ना का नाही होणार तुम्ही असं ना काय करू होईल होईल आपण काय करणार तुम्ही काय करणार तुमच्या झालं तुम्ही काय करणार मला लहान लहान गटात कचरा आहे त्याच्यामध्ये काय तुम्ही आणतो आणतो तुम्ही करू आणतो स्वतः जातो सगळं प्रश्न नाही हो स्वतः जा काही कर त्यांच्याकडनं टीएस घेऊन ये कपडे काढतायचे तिथे पैसे माझ्या सांगा ना अधिकारी करा हे छेटी भेटायला एमजीपीला पत्र कुठला अधिकारी पैसे तो कुठला अधिकारी बोल माझ्या समोर तुमच्या शिपाल शिपाय असं का त्या शिपोपड नाही हे लोक नाही अहो माझा काय समजायचं एमजीपीकडून तीएस यायला पाहिजे ना तुमच्या आधीपत्या खाली साहेब आहे ना माझा काय संबंध माझा काय संबंध बोलून तुम्ही आपली बाजू मांडू नका तुम्ही आहे ना तुमची जबाबदारी तू खात तीन महिन्यापासून मी तुमच्या मागा लागलोय लोकांची कामं होत आम्ही आणतोय ना टी सांगितलं त्याला सचिन स्वतःचा वरचा अधिकारी देत नाही ना सगळं कारण लिहा सगळं कारण लिहा कपडे काढले पैसे तुला किती पैसे पाहिजे हे कपडे घेऊन जा माझे पैसे घड्या ऑफिस पाहिजे ना त्यांच्या ऑफिस आम्ही पैसे ना पत्र देतो आम्ही त्यांना तर आम्हाला टीएस इतक्या दिवसापासून पेंडिंग घे ते त्वरित द्यावं बस पत्र देऊन टाक नाही त्यांना पैशाची गरज असेल तर पैसे भेटून त्यांच्या ऑफिसला मी आमचं काय नाही आता जनतेची काम नाही होतं करणार काय त्यांनी बाकी त्यांनी बाकीची मागची प्रारंभिक कामं झाली पाच वर्षापासून हा एक काम हे त्यांना जर विचारलं समजा तुम्ही तर ते सांगतील ना प्रॉपर बुलट आपण पत्र देत नाही अहो साहेब आता आता तुम्ही मला ना एकदम पोरासारखं बोलताय तुम्ही जाऊ आमचा आद्रेस तुमच्याकडे आला त्यांना पत्र देऊ <laughs> नाही आमचा आज तुमच्याकडे आला <laughs> नागरिकांनी प्रश्न केला आहे ना। नागरिकांच्या प्रश्नाला सोडवण्यासाठी प्रशासन <laughs> आहे <आग्यान। ने> <laughs> पहिले माझं ऐकून घ्या नंतर तुमचं मी ऐकून घेतो नागरिकांचे प्रश्न सोडवण्यासाठी प्रशासन आहे ना <laughs> प्रशासन करप्शन करतोय त्याच्यासाठी तर विलंब होतोय कोण करतोय करप्शन इथं सबमिट केले त्यांच्याकडनं तीन ऐका ना आता आहे ना आता वर्ष काम नाही करणे आपण एक करप्शनचा भाग आहे विलंब आम्ही स्वतः पंचवीस वेळा तुमच्याकडे फॉलोअप करतोय आता मी सांगितलंय ना त्यासाठी किती काम किती वेळा यावं लागेल एक काम कर तू उद्या एक काम कर उद्या तू जा उद्या घेऊन नये स्वतः नाही नाही हे तुमचे जर खालचे जर अधिकारी ऐकत नाही तुम्ही त्यांना नोटीस करा कर ना शिस्त भागाची कारवाई करा कारवाई केली का करा त्यांच्या कारवाई तर काय वेळ म्हणजे का साहेब स्पष्ट प्रांजे पण सांगतो आम्हाला आम्हाला कोणाला दुखायची इच्छा नाही पूर्ण त्यांचं जे आहे ना ते पूर्ण समजा टीएस एस आणला टी एस मग आणसिफ कोण लागला मोदी आसिफ कोण लागला ला। तो गेला होता तो शासनाचा कर्मचारी आहे का तो तो टी एस ला गेला होता म्हणून दुसरं काही नाही आता आसिफचा आणि नगरपालिकेचा काय कन्सेप्ट तो कॉन्ट्रॅक्टर आहे कॉन्ट्रॅक्टरचं काम आहे का टी एस आणायचं कॉन्ट्रॅक्टर आहे ना कॉन्ट्रॅक्टर मग तुम्ही टेंडर काढा तो पास होईल अजून पाच महिने जातील क्लोज करा उद्या उद्याच्या उद्या आठ दिवस नंतर परत तुमच्याकडे पैसे भरून आता परत पैसे बघा तुम्ही परत थोडे पैसे राहिले भरायचे बाकी पण परत तुम्ही एक पत्र दिलं होतं त्या पत्रानुसार ते पण भरून झाले हा राठोड यांच्या घरापासून गटर बांधले हा एक मिनिटात तुझ्याकडे आहे की फाईलच काही तुम्हाला तुमचा व्हॉट्सअप आहे का या, या नंबरला हाय ना मी वाणी बोलतोय सिटी इंजिनियर उद्या उद्या आम्हाला आहे ना उद्या आहेत का डायकवाड नाही सतीशने पाठवलेलं आहे हां सतीश किंवा गायकवाड बघ काय राहिले तुमच्याकडनं टी द्यायचं राहिलेलं आहे पॉलअप सतीशच घेतोय ना हा सर दोनच मिनिटं सर हा नाही पाय तुमच्याकडन राहिले ना त्याचे पैसे भरायचे होते बघा उरलेले वाढीव अमाऊंटचे हा वाढीव अमाऊंटचे पैसे राहिले ते पण करून झाले हा उद्या द्या पण उद्या मी अविनाशला पाठवतो सकाळी उद्या आहेत ना तुम्ही दोनच दोनच म्हणत बघ उद्या पाठवतो उद्या द्या आम्हाला सतीश नाही अविनाश आहे उद्या हॅलो